वर पाय. या कोंबडी चोर नारायण राणेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. काय? खाली मुंडकं वर पाय. एक मराठा. या कोंबडी चोर नारायण राणेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
हा आम्ही जो निषेध नोंदवला आहे, आम्ही ब- मराठा समाजाच्या वतीने हा निषेध नोंदवला आहे. कुणी एकाने हा निषेध नोंदवला नाही. पूर्ण ह्यात बीड शहरातील, बीड जिल्ह्यातील मराठा समाज सोबत आहे. आणि विशेष म्हणजे हा ब- नारायण राणे कोंबडी कोंबडी चोर हा देवेंद्र फडणवीस साहेबाची लाळ चाटणारा एक नेता आहे आणि त्यांनी मराठा समाजाची सुपारी घेतली. त्यांनी फक्त मराठा समाजाला कसं खाली खेचता येईल हे त्यांनी ते बी जे पीकडनं सुपारी घेतली आहे आणि ते त्यांचं काम करतोय बी जे पीचं. आणि त्यांनी मराठा समाजासाठी तर काहीच केलं नाही, पण मराठा समाजाच्या विरोधात जे काय करता येईल ते फडणवीस त्यांना सांगतात आणि ते त्यांच्या इशाऱ्यावर नाचतात. ते दोघंही पिता पुत्र नारायण राणे आणि त्यांचे दोन्हीही मुलं.
कशा पद्धतीने तुम्ही बॅनर लावले, काय नेमकं तिथे?
नाही, आम्ही बॅनर लावले ह्याच उद्देशाने आहे की त्यांनी मराठा समाजासाठी काहीच केलं नाही आणि मराठा समाजाला जे काही मनोजदादा आपल्याला मिळवून द्यायलेत मराठा समाजाला आरक्षण, तर त्याला हा कोंबडी चोर विरोध करतोय. म्हणजे ह्याच्या मनामध्ये मराठा समाजाविषयी किती द्वेष आहे, किती राग आहे, हे ह्याच्यातून सिद्ध होतंय.